आणि ब्रेकनंतर गोव्यातनं एक महत्वाची बातमी आहे. खरं तर गोवा विधानसभेचे निकाल उद्या लागतात आणि महाराष्ट्रवादी गोमांतक पक्ष हा गरज पडल्यास भाजपसोबत जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. Ganesh Thakur आपले प्रतिनिधी थेट गोव्यातनं आपल्यासोबत आहेत. गणेश, गोव्यामध्ये खूप इंटरेस्टिंग घडामोडी घडतात, काय म्हणणं आहे महाराष्ट्रवादी गोमांतक पक्षाचं?
पक्ष आधी अशा अपेक्षा त्यांच्या होत्या की ते स्वबळावर सत्तेवरतील एक युती त्यांनी केली, पण आता ज्या प्रकारचे जे अंडरकरंट म्हणा किंवा जे एक्झिट पोल्स आणि सर्व्हे समोर आले आहेत त्यांनाही आता कुठे ना कुठे पटलं आहे की ते रिझल्ट जे एक्सपेक्ट करतोय तसे results येणार नाहीयेत आणि म्हणूनच पुन्हा एकदा संकेत मिळत आहेत की मगो पक्ष भाजपला समर्थन देऊ शकतं. भाजपला जर जागा कमी पडल्या तर मागच्याच फॉर्म्युलासारखं यावेळेस तो फॉर्म्युला समोर आणण्यात येईल आणि मगो पक्षाची साथ भाजपला मिळू शकते. आणि कंडिशन अशी आहे की जर काँग्रेसही मोठा पक्ष असेल, बीजेपीच्या पुढे जरी ते गेलं तरीही मगो पक्ष जो आहे भाजपला समर्थन देऊन त्यांच्यासोबत राहून भाजपला मदत करण्याचे संकेत इथे मिळत आहेत. आज दुपारी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर यांनी ABP माझाशी बातचीत करताना स्पष्ट केलं की मगो पक्ष त्यांना शिव्या देऊन त्यांच्याशी दुश्मनी घेऊन ते वेगळे झाले, त्यांच्या विरुद्ध निवडणुका लढल्या ते, पण त्यानंतरही त्यांचं स्वागत आहे, ते स्वागत करतील आणि त्यांना विश्वास आहे की सत्तेबरोबर म्हणजे मगो पक्ष हा सत्तेबरोबर असतो, सत्ता स्थापना करण्यामध्ये भाजपला मगो पक्ष साथ देईल आणि सत्तेबरोबर मगो पक्ष निश्चित येईल असं त्यांनी विधान केलं. त्याचेही संकेत होते की मगो पक्ष त्यांच्यासोबत येणार आहे आणि किंवा पुढे सिच्युएशन पाहून ते दोघं एकत्र येतील. त्याचबरोबर मगो पक्षाने डिनाय नाही केलंय की ते भाजपला समर्थन देणार नाही जे आधी ते म्हणत होते. म्हणजे निवडणुकीच्या आधी गोवा सुरक्षा मंच आणि शिवसेनेला साथ घेऊन भाजप विरुद्ध लढले, पण आता नेहमीसारखा जो फॉर्म्युला त्यांनी समोर आणलेला आहे तो म्हणजे सत्तेबरोबर जायचा आणि भाजप जर त्या कंडिशनमध्ये असेल तर त्यांना समर्थन देणार आहे. त्याचबरोबर काँग्रेसला समर्थन नाही देण्याची चिन्ह मिळत आहेत जर त्यांचाही मोठा पक्ष असला काँग्रेसचा तरी, कारण लाईक माइंडेड पीपल बरोबर जाण्याबद्दल मगो पक्षाच्या नेत्यांनी आम्हाला ABP माझाला माहिती दिली. लाईक माइंडेड म्हणजे त्यांच्या विचारधारासोबत जाणारा जो पक्ष आहे तर त्यांच्या विचारधारा भाजपशी मिळतात, त्यामुळेच त्यांच्यासोबत जातात असेही संकेत आहेत. तर ही लेटेस्ट डेव्हलपमेंट आहे गोवामधली. उद्या निवडणुकांचे निकाल येतील त्यामध्ये स्पष्ट होईल आणि मगो पक्षही म्हणते की सिच्युएशन पाहून आम्ही निर्णय घेऊ, पण सिच्युएशन पाहून निर्णय म्हणजे भाजपला समर्थन देण्याबद्दलही बोललं जातंय आणि तसं होण्याचे पूर्ण संकेत इथं गोवामध्ये आपल्याला समोर येत आहेत. सुदिन ढवळीकर म्हणा किंवा दीपक ढवळीकर, मगो पक्षाचे नेते जे आहेत ते भाजपच्या समर्थनामध्ये संपर्कात आहेत आणि मुख्यमंत्र्यांनी इंडिकेशन दिले की मगो पक्ष त्यांच्यासोबत येऊ शकतो म्हणून.
गणेश, आणखी काय काय घडामोडी घडतायत तुझ्याकडनं वेळोवेळी जाणून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.